हा काय बी
गंगे ऐक ना, काय बी करायसाठीच तुला इथं बोलावलंय मी.
नाही.
हा मी काय म्हणतो ऐक, तुला पहिला किस आठवते का आपण किस डेच्या दिवशी घेतलेला?
मला आठवतोय, आता राहू दे, आता नाही घ्यायचंय.
आठव नाही घ्यायचं ना?
नाही.
बरं ऐक ना, आतमध्ये ऊसात चल ना तिकडं.
कधीची वाट बघत थांबले, अजून याय नाही. मी रात्री भेटले नाही ना म्हणून ह्याचा पारा लयच चढला असणार आहे, तापला असणार आहे हा. काही खरं नाही माझं आलं. मरू दे, येईल तवा येईल, नाही तर जाईल मी वाट बघून. मरू.
हा जाशील ना, जाशील तू, जायावरती त्या सगळं जोर असतोय. तेच काय आला
मग इतका वेळ असतो का यायला?
येत काय वेळा असतं का? मी तरी आलोय तरी. रात्री कुठं ऐकायला गेली होती, आली नाही तू.
दे शिवाय अजून दे, जरा समजून घ्यायचं नाही.
मग समजून काय घेऊ, रातभर मी तिथे ना गारठ्याने पर असा टन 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 उडत होतो.
अरे पण घरी अचानक पाहुणे आले, हा मग कसं येणार मी सांग बरं, काय सांगणार मी घरी?
हा, अचानक अरे मच्छरानं चावून चावून पार मला फोडला ना.
अरे पण नाही आले तर जायचं ना घरी, मग कळत नाही का एवढं पण?
हा हा घरीच आहे. आणि काही आपण हात जगन्नाथ का बावळाट केल्याचे.
काय होतं एखाद्या दिवशी.
हा एका दिवशी मग एवढा मी एक ना, मी काय आलो होतो तुला भेटायसाठी आलो, म्हणलं मन मोकळं होईन, शांत राहत कोण बघाय नाही काय नाही. आणि त्या आईला तू माया केलाच आहे बॉम्बे
बरं आता नीट शांततेने ऐक, मी इथं कशासाठी आले, तुला काहीतरी महत्वाचं सांगाय आले.
काय. हा मग सांग लवकर, कसं करू काय करू. हा
तो आला लाडात का पहिलं ऐकून तर घे.
मग हा बोल ना.
माझ्या आईची घरची पूजा आहे, ते न्यायला आलेत, मी चालली, 2-4 दिवस काय मी नाही इथं, कळलं?
तुझ्या आईची
हेच सांगायला मी आले घाई घाई, सगळे वाट बघत थांबले तिथं पाहुणे.
नाही नाही नाही, आता पका घोडा लावला बा तो. हा मी माया दांडकेला 2-4 दिवस आता पाणी नाही, म्हणजे दुष्काळाने मेलाच तो करपून.
हा
अरे हा म्हणजे काय, मी तू माहेरला जाणार हे सांगाय आली का मला?
मग सगळे आवरून बसलेत माझी वाट बघत.
तुला आहे ना, तुला जायचं तर जा, पण ऐक माया आहे ना बागायताला पाणी दिल्याशिवाय तू जायचं नाही कुठं.
रंगा असं येडवानी नको करू रंगा, अरे मी लगेच 3-4 दिवसात येते.
अगं नको गंगे, मला करमत नाही, करमत नाही तुझ्या.
नाही
तुला लाज तरी कशी वाटते ग, तुला जावं कसं वाटलं?
अरे आता ही काय येळ आहे का? कुणी बघितलं काय झालं तिथं माणसं बोंबलतील माझ्या नावाने.
अगं गंगे, तुझे डोकं आणि माया खांदा, माया खांद्यावर तुझं डोकं टेकलं ना दुष्काळात पण मला असा गारवा वाटतो बघ.
नको. अरे सगळं कळतं रे मला तुझं, पण मला जाऊ दे बाबा.
नको ना गंगे, गंगे ऐक ना बरं, थोडा वेळ झटका बरं माझ्या संग आहे ना बस, आपण बसून बोलू थोडंसं, मग जा वाटलंस तर. हा हा थोडा वेळ चल, उन्हात नाही आडबाजूला चल ना, थोडा वेळ माझ्या संग बोल, गप्पा मार, आणि मग काय करायचं ते करू.
नक्की थोडाच वेळा इथं उन्हात, थोडाच वेळ.
हा चल लवकर पटकन.
बस
कसं रे रंगा तुझं ना घाईच्या टायमाला मला हेच पटत नाही बघ तुझं.
गंगी खाली बसली का?
मांडीवर बसू?
मा ह्याच्या बस की.
अरे
मांडीव, माया मांडीव.
सुधारायचंच नाहीस तू.
अगं तसं नाही, कसं जरा जवळ ये ना.
मग कसं?
हा कसं होतं, आपण भेटलोय. तू रात्री तर मला लय राग आला होता तुया. रात्री एवढा राग आलेला ना, मी किती वेळ झाला थांबलोय, मी ताट करून थांबलो होतो फार.
हा
माय मान मान असे ताट करून बघतोय, आता चीन मग चीन, गंगी काय मला दिसेनाच कुठंच. हा
अरे मग घरी जायचं तुला सांगून ठेवलं होतं मी नाही आले तर घरी जा, कशाला वाट बघत बसायची?
हा असं आहे तुझं. पण आता आली, मी काय म्हणतो, माझ्या खांद्यावर आहे ना असं तुझं आहे ना डोकं पाहिजे, मग लय बरं वाटत बघ मला.
हा बरं आता जाऊ दे, आता आलायस तर गप्पा मार पटपट.
हा? पार वल्लच होऊन जात डोळं, डोळं पार पाणा होतं ग, म्हणजे प्रेमाचं आनंद असो.
हा हा लय प्रेम आहे ना तुझं माझ्यावर, माहितीच होत.
हा डोळ्यात ना आनंद असो येत्यात. हा बरं मी काय म्हणतो,
हा बोल की.
ते काढ ना खाली घे ना.
काय?
आपण करायचं नाही का आपल्याला?
हा
आपल्याला करायचं होतं ना.
तू काय म्हणला मला?
हा मी म्हणलं मला माय मन मोकळं कर, मला थोडं हे कर आणि करून लगेच जा.
गप्पा मारू जरा वेळ, मला वेळ. मन मोकळं, मन मोकळं ना.
हा हा ते हा मग हे पण कर ना गंगे, 2-4 दिवस तू नाही परत.
मग तुझं काय चाललंय बाकीचं? अरे रंग्या तिथं माणसं खुळामले तिथं बसलेत सगळे माणसं.
अरे तिकडं माणसं खोळंबले, इथं मी खोळंबलोय गंगे.
तुझं राहू दे, तुझं काय सारखंच आहे.
अरे माझं राहू दे. अगं पण येडी ऐकत नाही तुझे.
तू गप ना, नको रे तू गप लाडत ना.
अगं परत 2-3 दिवस नाही तू इथं.
तू काय बी कर तिकडं बाबा, जा.
काय बी कर गंगे, ऐक ना, काय बी करायसाठीच तुला इथं बोलावलंय मी.
हा काय बी कर. नाही
हा मी काय म्हणतो ऐक, तू तुला पहिला किस आठवते का? आपण किस डेच्या दिवशी घेतलेला आठव नाही घ्यायचं ना?
मला आठवतोय, आता राहू दे, आता नाही घ्यायचंय. नाही
बरं ऐक ना, आतमध्ये उसात चल ना तिकडं, इथं पटांगणाला कोणी बघन.
नाही बघत कुणी इथं.
हा नाही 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 ऐक ना, उसात चल आणि तशीच तुला घरी सोडतो मग. हा पटकन एक उसाचं दांडकं फक्त वाकू आणि लगेच जाऊ.
लगेच
हा जायचं ना?
चल बाबा चल, मग लगेच सोडणार ना तो?
ऐक लगेच सोडणार मी. चल चल.
चल.
सुनबाई, ए सुनबाई, त्याला कुठे गेली बरं? रानात गेली होती काय तर आणायचं म्हणून, अजून काय पत्ता नाही हिचा. हा काय दिसेना बाबा. ए सुनबाई, अरे च्यायला घरी माणसं वाट बघायला लागले तर ही कुठं गायब आहे? ए सुनबाई,
अहो मामांजी,
काय कुठं होतीस तू?
हळू हळू हळू. अहो काय झालं ते,
हळू काय, तिथं घरी माणसाला सगळ्याला जायचं पडलंय. हा, आणि तू इथं काय करत होतीस?
नाही नाही, मोटर चालू केली का चेक करायला आलते, म्हणलं परत राहून जाईल उसाला पाणी द्यायचं म्हणून पहिलं मोटर चेक करायला आले मी.
अगं पण तुला जायचं होतं ना.
हा जायचंय, परत म्हणलं मी गेले मोटर चालू करायचं कोणी नाही केलं तर वांदो होतील म्हणून मी आले पटकन. म्हणलं मामांजीच्या एक तर लक्षात राहत नाही, मग म्हणलं आता चाललेच तर आता 3-4 दिवस परत नाही मी. हा आणि आता उद्यापासून तुम्ही मोटर चालू करत जावा बरा.
मी करण ग, मग कुणाला तर सांगायचं, आली असते. तुला जायचं होतं ना माहेरी,
आता सगळंच गडबडीत होते, ते पण बाहेर गेले होते, मग मी कुणाला सांगणार? म्हणलं तुम्ही बसलेत गप्पा मारत, म्हणलं मारू दे पाहुण्यांसंग गप्पा, आपणच जाऊ म्हणून आलते.
मग इतका टाइम असतोय.
कुठं टाइम, आत्ताच तर आलते मी.
मग अगं कवाच्यानं झालं, ती निघाली ती माणसं बाकीची, आणि मी पण तिथं वाट बघत बसलोय, आणि तू इथं पार इकडं कुठं मी रानात आलं तर वाटाने पण कुठं दिसली नाही तू.
बरं चला चला चला, बरं चला चला चला, झालं मोटर चालू बी केली आणि पाणी देऊन बंद बी केली मोटर मी पटक्यास. म्हणलं परत राहून जाईल, लक्षात नाही राहत, बंद कर.
हा लय शानेच, तिथं माणसाने वाट बघायचं आणि तो इकडं रानात आपलं निवांत टाइमपास करायचं. जायचं ना माहेरला तुला?
मामांजी मी काय टाइमपास केला का?
मग तेच झालंय.
आता शेताची काळजी बी करायची नाही का?
अगं काळजी करायला मग तुझ्या एकटीवर आहे का? आम्हाला कोणाला तर सांगितलं असतं झालं नसतं वय.
बरं जाऊ जाऊ.
चल लवकर, पुन्हा जाय गेल्यावर पुन्हा यायचं बी लवकर तुला.
हम्म.
येड्याचं बाजार आहे पुरीचं.